नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर माझ्या गोड मैत्रिणींनो, मी जो लास्ट व्हिडिओ टाकला होता हळदी कुंकू आणि केळवणाच्या तयारीचा, तर तो व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला आणि खूप आपल्या गोड ताईंनी कमेंटसुद्धा केल्या की केळवणाचा व्हिडिओ लवकरात लवकर टाक, आम्ही खूप एक्सायटेड आहोत. तर तुमच्यासाठी मी लवकरच म्हणजे हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. I hope की तुम्ही हा व्हिडिओसुद्धा खूप जास्त एन्जॉय कराल. तर कालच तुम्ही माझी तयारी बघितली, केळवण, हळदी कुंकू आणि बाळाचं बोरन्हाण. तर हे तीनही कार्यक्रम एकाच दिवशी मी ठेवलेले आहेत आणि आजचा दिवस आहे रविवार. तर सकाळी म्हणजे माझं म्हणजे आदल्या दिवशी थोडीफार तयारी केलीच होती रात्रीपर्यंत, पण जे काही काम पेंडिंग होतं डेकोरेशनचं, बाकी ज्या काही गोष्टी होत्या बाकी, तर त्या मी दुसऱ्या दिवशी सकाळी <laughs> करत होती. म्हणजे अर्धं काम डेकोरेशनचं, मध्येच जाऊन मी स्वयंपाक करत होती, आईसुद्धा मला मदत करत होत्या. तर हे सगळं सुरू होतं. तर तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल की इकडे एक चॉकलेटी रंगाची साडी होती, पण माझ्या पतंग ज्या आहेत ना त्या ब्लॅक कलरच्या असल्यामुळे ते काही खूपच म्हणजे मिसमॅच होत होतं आणि त्यामुळे मग इकडे मी पिवळ्या रंगाची ही माझ्या हळदीची साडी आहे, तर ती साडी मी मागे लावली, त्यामुळे ती अजूनच उठून दिसायला लागली आणि डेकोरेशनसुद्धा छान दिसत होतं. तर होईल तेवढं डेकोरेशन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. फायनल लुक मी तुम्हाला थोड्या वेळाने शेअर करेलच. तर थोडंफार मी डेकोरेशनचं आहे तयारी ती करून आली आणि मध्येच मी किचनमध्ये सुद्धा आली. तर आई इकडे मला स्वयंपाकाला मदत करत होत्या. तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही आत्ताच बघितलं असेल की माझ्या बाळाने मला तुळशीची पानं दिली आणून खायला. जसं त्याला कळलं ना की मला सर्दी झाली आहे, तसं त्याने मला तुळशीची दोन चार पानं आणून खायला दिली. आमच्या अंगणामध्ये बरीचशी तुळशीची रोपटं आहेत, तर तो सुद्धा दररोज एक दोन पानं खात असतो तुळशीची, त्याला खूप आवडतात. आणि त्याला कळलं की ह्याने सर्दी जाते, त्यामुळे त्याने ती पानं मलासुद्धा आणून दिली. खूप लहान आहे त्याला, पण खूप गोष्टी त्याला आतापासूनच समजत आहेत, तर खूप छान वाटतं.
आणि माझं ना असं अल्टरनेट काम सुरूच होतं, म्हणजे थोडंफार मी किचनमध्ये काम करत होती, थोडंफार येऊन डेकोरेशनचं काम करत होती. म्हणजे सलग असं एकच काम मी नाही केलं, अल्टरनेट जमेल तसं काम मी इथे येऊन करत होती. आणि डेकोरेशनच्या कामामध्ये मला माझ्या मिस्टरांनीसुद्धा खूप मदत केली आणि बाळाची मदत तर तुम्हाला माहितीच आहे, मध्ये मध्ये तो सगळ्या कामामध्ये मला मदत करतच होता. आणि मैत्रिणींनो, या व्हिडिओचे म्हणजे हळदी कुंकू, केळवण आणि बोरनान या तिन्ही कार्यक्रमाचे मी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, कारण की एकच व्हिडिओ केला असताना तर तो तो खूप मोठा झाला असता. त्यामुळे मी विचार केला की दोन छान असे स्वीट अँड सिम्पल व्हिडिओ बनवूया आपण, जेणेकरून तुम्हाला बघायलासुद्धा छान वाटेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माझी केळवणाची तयारी दाखवलेली आहे, त्याचबरोबर स्वयंपाक काय असणार आहे तो दाखवलेला आहे आणि ही सुंदर अशी माझ्या बहिणीसाठी मी साडी घेतलेली आहे. तर सेमी शालू आहे हा, तर तो लग्नानंतर तिला खूप युजफुल ठरेल, कारण की जेव्हा नवीन नवीन लग्न होतं तेव्हा अशा छान छान साड्या घालायला मिळतात आपल्याला. आणि त्यातलीच एक ही साडी तीसुद्धा नेसेल जेव्हा तिचं लग्न होईल होऊन ती देवाला वगैरे जाईल किंवा इकडे तिकडे पाहुणे रावळ्यांच्या घरी जाईल, तर तेव्हा तिला खूप युजफुल ही साडी होईल आणि रंगसुद्धा तिच्यावरती खूप उठून दिसेल हा. आणि हा बघत असाल तुम्ही, हा हार्ट शेपचा हा बॉक्स आहे, ज्वेलरी बॉक्स आहे, हा सुद्धा मला डीमार्टमधनं भेटलेला आहे. तर आता बऱ्यापैकी तयारी मी केली होती हॉलमधली डेकोरेशनची. तर आता आई म्हणाल्या आपण पुऱ्या लाटून घेऊया. तर पनीरची भाजी झालेली आहे, वरण भात झालेला आहे आणि आता इकडे आम्ही शेवटी पुऱ्या लाटून घेत आहोत. आणि आजचा मेनूसुद्धा अगदी साधा सिंपल आहे, पण अगदी सगळं जेवण आम्ही घरच्या घरी बनवलेलं आहे आणि सगळ्यांना आवडलंसुद्धा. तर मी शेवटी तुम्हाला दाखवेलच की मी काय मेनू बनवलेला आहे ते. तर आता इकडे पुऱ्या बनवून घेते. आणि आता हॉलमधलं सुद्धा बऱ्यापैकी डेकोरेशन झालं होतं माझं, स्वयंपाकसुद्धा म्हणजे ऐंशी टक्के स्वयंपाक हा झालाच होता माझा. आता म्हटलं बाहेरची रांगोळी काढून घेऊया. तर माझी एक फ्रेंड मला मदत करायला आली होती, तर आम्ही दोघींनी मिळून अगदी साधी सिंपल आणि स्वीट अशी रांगोळीसुद्धा काढली आणि तीसुद्धा सगळ्यांना खूप आवडली. ॲक्च्युली आज आहे ना खूप वारा सुटला होता, त्यामुळे फुलांची रांगोळी किंवा नॉर्मल रांगोळीसुद्धा खूप उडून जात होती, त्यामुळे आम्ही काही जास्त रांगोळी नाही काढली, कारण की संध्याकाळी ना लहान मुलंसुद्धा घरामध्ये ये ये जा करणार होती बरीचशी आणि संध्याकाळी ना बऱ्यापैकी रांगोळी त्यांच्या येण्या जाण्यानेच पुसून गेली होती ही चौकटीमधली, म्हणजे ही रांगोळी पूर्णच खराब झाली होती. त्यामुळे जास्त काही रांगोळी काढायला कष्ट नाही घेतले आम्ही, पण जी काढली होती ती खरंच खूप छान दिसत होती आमच्या पूर्ण अंगणामध्ये. आणि जसं की मी तुम्हाला तयारीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की मी जे जे सामान आणलं आहे ते मी सगळं आमच्या टी व्ही युनिटकडे छान असं डेकोरेट करून ठेवलं, त्यालासुद्धा छान फुलांच्या माळा वगैरे लावून ठेवल्या. तर चला तुम्हाला आता फायनल लुक मी जो आहे तो शेअर करते.
तर फायनली स्वीट सिम्पल असं आमचं डेकोरेशन झालेलं आहे आणि माझी बहीण आणि आई सगळ्याजणी आलेल्या आहेतच, तर त्यांचं आता मी स्वागत करत आहे. तर सगळ्यांना डेकोरेशन खूप आवडलं मैत्रिणींनो, तर खूप छान वाटलं मलासुद्धा. तर आता मी सगळ्यांना जेवण वाढत आहे. तर आजचा मेनू होता पुरी, बटाट्याची भाजी, त्यानंतर पनीरची भाजी, वरण भात, त्यानंतर केले होते गुलाबजामुन, तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितले असतीलच. आणि त्यानंतर केली होती मस्त अशी बासुंदी. तर बासुंदी खरंच सगळ्यांना खूप आवडली आणि असं आजचा मेनू होता. आणि मी श्रीखंडसुद्धा आणलं होतं रेडीमेड, पण ते मी त्यानंतर विसरून गेली द्यायला, पण काही हरकत नाही. सगळं काही छान असं गोड आणि घरच्या घरी सात्विक असं जेवण तयार झालं होतं आणि खूप आवडलं होतं सगळ्यांनासुद्धा. तर छान असं जेवण झालं सगळ्यांचं करून आणि सगळ्यांनी कौतुकसुद्धा केलं सगळ्या गोष्टींचं. आणि मला माझ्या घरच्यांनी म्हणजे केळीचं पान जे आहे ना ते मी मार्केटमधले शोधलं, मला एकच पान हवं होतं, ते पण मला कुठे भेटत नव्हतं आणि एकच पान ते खूप महाग होतं, त्यामुळे मी नव्हतं आणलं. पण आमच्या दादांनी, आमच्या इकडेच एक शेजारी आहे मंदिराच्या बाजूला केळीचं झाड आहे, तर तिकडनं आणलं होतं त्यांनी ते केळीचं पान. तर त्याच्यामुळे अजूनच शोभा आली होती पूर्ण त्या डेकोरेशन केलेल्या भिंतीला. तर छान वाटलं आणि छान जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही पुढच्या कार्यक्रमाची तयारी सुरू केली. तर तुम्ही हे हलव्याचे दागिने बघत असालच, तर हे माझ्या बहिणीने घरी तयार केलेले आहेत, कारण की तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं की मला ते कुठेच नाही भेटले, सगळीकडे ते आउट ऑफ स्टॉक होते, कारण की आता हळदी कुंकूसुद्धा संपत आलं होतं.
आणि हे मी तिला सांगितलं, तिने रात्री दोन वाजेपर्यंत जागून हे दागिने बनवले होते आणि लास्ट इयरसुद्धा तिनेच हाताने स्वतःचे दागिने बनवून आणले होते. आणि प्रशिकसुद्धा अगदी आनंदाने आणि कौतुकाने माऊने केलेले दागिने घालत होता. आणि मलासुद्धा छान अशी साडी माझ्या बहिणीने नेसवली आणि छान असा मेकअपसुद्धा माझा करून दिला. तर तुम्ही बघू शकता छान आम्ही सगळेजण तयार झालो आहोत. आता थोड्याच वेळामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होईल, त्यानंतर बाळाचं बोरनानसुद्धा होणार आहे. तर बाळसुद्धा खूप एक्सायटेड आहे त्याचं बोरनान करून घेण्यासाठी, कारण की त्याची खूप घाई होती सकाळपासून की सगळेजण श्यामल माऊचं केळवण करतायत, माझं बोरनान कधी करणार, म्हणजे त्याचंही होतं की असं माझंही कौतुक करा तुम्ही आता. तर ते सगळं चालू होतं, तो सगळ्यांकडनं पॅम्परिंग करून घेत होता आणि मलासुद्धा हे खूप आवडत होतं, त्याचे लाड करून घेत आहे तो सगळ्यांकडनं. तर थोडेसे फोटोशूट तर व्हायलाच पाहिजे, हो की नाही. तर छान मेकअप वगैरे करून आम्ही सगळ्यांनी थोडेफार फोटोशूट वगैरे केले. त्यानंतर हळूहळू सगळ्या माझ्या आजूबाजूच्या मैत्रिणीसुद्धा यायला सुरुवात झाली. तर पुढचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेलच, म्हणजे हळदी कुंकू आणि बाळाचं बोरनान. तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये. आणि हो, वाण द्यायला माझ्या आईने आणले होते छोटे छोटे क्यूट असे ग्लास आणि छोट्या छोट्या वाट्यासुद्धा होत्या. आई म्हणाली ग्लास जर कमी पडले तर आपण वाट्यासुद्धा देऊ शकतो, तर तसं आईने सगळं काही आणलं होतं. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच संपवते मैत्रिणींनो. पुढचा व्हिडिओ हळदी कुंकू आणि बोरनांचं तुम्हाला बघायला भेटेलच. भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.